येवला शहर पोलीस बेवारस वाहनांची लावणार विल्हेवाट येवला शहर पोलीस ठाण्याच्या आवारात सुमारे पंधरा वर्षांपासून बेवारस व भग्नावस्थेत पडून असलेल्या सुमारे तीस दुचाकींचे मालक अद्याप भेटले नाही यामुळे या, या दुचाकींची दुरावस्था झाल्याने परिसरात मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण झाली आहे या दुचाकी निष्कासित करण्याचा निर्णय पोलीस प्रशासनाने आता घेतला आहे आठ दिवसात सदरील बेवारस अवस्थेतील दुचाकी मालकांना योग्य पुरावे सादर करून आपापली अप वाहने घेऊन जावीत असे आवाहन पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी केले आहे सात दिवसांच्या आत आपली वाहने घेऊन न गेल्यास पोलीस प्रशासनाकडून कायदेशीर कारवाई करून ही या वाहनांची विल्हेवाट लावण्यात येईल असा इशाराही पोलीस निरीक्षक महाजन यांनी दिला आहे अशी माहिती धीरज महाजन पोलीस निरीक्षक यांच्याकडून प्राप्त सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन आपल्या सर्वांना माहिती आहे की बऱ्याच वर्षांपासून येवला शहर पोलीस ठाणे येथे काही बेवारस वाहने ही अवस् अस्ताव्यस्त स्थितीत पडून आहेत त्या बेवारस वाहनांचा अद्यापर्यंत कोणीही मूळ मालक समोर आलेला नाही तर येवला शहर पोलीस ठाणे येथे साधारण बारा ते पंधरा वर्षांपासून बेवारस पडून असलेल्या तीस वाहनांच्या बाबतीत आपण खात्री करण्यासाठी म सात दिवसाचा का कालावधी घेतलेला आहे त्या कालावधीच्या आत जर आपले बेवारस वाहन आपल्या खात्री करून इथून शहर पोलीस ठाणे येथून ताब्यात घेऊन जावे अन्यथा सात दिवसाच्या नंतर त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया करून ते वाहन शासन जमा करण्यात येईल